gulzar साहेब मला नेहमी म्हणतात की तुम्हारी कविता में जो एक छोटासा ड्रामा आ जाता है ना, वो तुम्हारे थिएटर का है. रेडिओ लावताना तो बटन फिरवताना आणि बटन लागतं आणि मग वाजायला लागतं.
आणि व्यवस्थित आवाज. हां.
वाह!
तसं दोन्हीच्या
वाह!
अरे वाह!
बाबतीत होत असं. मला वाटतं हे सगळं गालिबचं देणं आहे. म्हणजे त्यांना गालिब आवडतो आणि मला सुद्धा गालिब खूप आवडतो आणि मी गालिबवर दोन तीन कविता लिहिलेल्या आहेत म्हणून त्यांना कदाचित मी आवडत असावं. माझ्यातलं कवी हा अभिनय करताना मदतीला येतो आणि कविता लिहिताना माझ्यातला ऍक्टर हा मदतीला येतो.
पण अ, कवी मनाचे kishor kadam, Saumitra म्हणून ओळख. ते अभिनयात अभिनय करत असताना त्या गोष्टीचा कशा पद्धतीनं फायदा होतो? कारण ऑब्झर्वेशन आणि या सगळ्या गोष्टी असतातच कायम. डोक्यात काहीतरी शब्द असतात, का माहिती नाही काय असेल ते. पण ते तुम्हाला अभिनयात कशा पद्धतीने मदत करतात त्या गोष्टी?
माझ्यातलं कवी हा अभिनय करताना मदतीला येतो आणि कविता लिहिताना माझ्यातला ऍक्टर हा मदतीला येतो. gulzar साहेब मला नेहमी म्हणतात की तुम्हारी कविता में जो एक छोटासा ड्रामा आ जाता है ना, वो तुम्हारे थिएटर का है और that contributes to your poem.
वाह!
तो एक छोटं नाट्य त्या या कवितेमध्ये, प्रत्येक कवितेमध्ये छोटं नाट्य येतं. मी जाणून बुजून आणत नाही, पण हा आस्पेक्ट gulzar साहेबांनी मला, बघ माझी आठवण येते का, हे कर ते कर, दिसतं ती तिकडे चालली, ती तिकडे चालली, ह्या कर, बघ माझी आठवण येते का वगैरे. तर ते नाट्य अशा प्रकारे येतं. आणि मी काम करत असताना कवीला असलेली जी सेन्सिटिव्हिटी आहे ती ऍक्टर म्हणून उपयोगी पडते, असं काहीतरी होत असावं असं मला वाटतं. आपण रेडिओ लावताना तो बटन फिरवताना आणि बटन लागतं आणि मग वाजायला लागतं,
आणि व्यवस्थित आवाज. हां.
वाह!
तसं दोन्हीच्या
वाह!
अरे वाह!
बाबतीत होत असं.
वाह!
इंटरेस्टिंग. तुम्ही ज्या पद्धतीने ते सांगितलं.
<chuckles>
पण गुल
<laughs>
वाह!
gulzar यांचा उल्लेख तुम्ही केला तर मला ते त्यांच्यासोबत असणं, तिथे बसणं, कारण इतकी छान मैत्री आहे, तुम्ही अनेक किस्स्यांमधून सांगत असता.
<chuckles>
पण त्यांच्यासोबत बसणं काय असते फीलिंग? gulzar यांच्यासोबत बसणं.
त्यांना काय म्हणजे कवी कसा असायला हवा याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे gulzar साहेब आहेत. आता ते मला माझा मित्र मानतात हे माझं नशीब आहे. इतका मोठा माणूस आहे आणि मला वाटतं हे सगळं गालिबचं देणं आहे. म्हणजे त्यांना गालिब आवडतो आणि मला सुद्धा गालिब खूप आवडतो आणि मी गालिबवर दोन तीन कविता लिहिलेल्या आहेत म्हणून त्यांना कदाचित मी आवडत असावं. I don't know.
हं. वाह! किती
<laughs>
वाह!
छान आहे.
वाह!
पण तुम्ही आहात म्हणजे तर अर्थात तुमच्या आवाजात काही ना काहीतरी आम्हाला ऐकावंसं वाटतं. अर्थात हे चित्रपटाशी काहीच निगडीत नाहीये. पण तुम्ही आहात म्हणून काहीतरी आम्हाला ऐकवायला या निमित्ताने.
आता काय
हो, म्हणजे काय तुम्ही आहात तिथे.
वाक्य सौमित्र.
अरे!
<chuckles>
<chuckles> आता त्या मित्राला बोलवा.
हम्म
चौदा तार
काय
<laughs> मदतीला.
चौदा तारखेनंतर तुम्हाला परत त्या कॅरेक्टरमधून लोक ओळखायला लागतील. त्याच्या अगोदर तर सौमित्र थोडंसं.
काय तुला म्हणायचं ना?
सगळ्यांनाच, म्हणजे तिकडे जे ऐकतायत ते पण आससलेले असतील काहीतरी तुमच्याकडनं ऐकायला.
<laughs> हम्म. हम्म. माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, मला शोधत जाल तेव्हा अनेक वळण वाटा येतील. मी जसा आहे तसा प्लीज नका पाहू मला, माझा फोटोच काढाल तर त्यात फक्त लाटा येईल.
आहाहा! आहा!
नव्या जुन्या समुद्रावर पुन्हा पुन्हा येतो फिरून, थपकून थांबतो पुन्हा चालतो किनाऱ्यावर काही बघून, डोळे मिटून ऐकत राहतो गाज नक्की येते कुठून, तुम्हीच सांगा आता मला काय गेलंय माझ्या.
वाह, वाह!
माझ्यासोबत समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता येतील, कधी गॉसिप कधी गप्पा कधी तुम्हाला गाता येतील. माझ्यामध्ये भिजायचं तर किनाऱ्यावर थांबायचं, जेव्हा भरती येईल तेव्हा लाटा स्वतः उठून येतील.
क्या बात! क्या बात!
क्या बात है.
माझ्यासोबत <laughs> समुद्राच्या खऱ्या खोट्या बाता.
वाह!
वा वा,
वाह!
वा वा वा.
वाह!
हम्म.
सुपर.